नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटतर्फे भव्य पदग्रहण सोहळा संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटतर्फे जत तालुक्यातील नवीन पदाधिकाऱ्यांचा भव्य पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तालुक्यातील कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग आणि मान्यवरांची उपस्थिती यामुळे कार्यक्रमाला विशेष ऐतिहासिक स्वरूप प्राप्त झाले. पदग्रहण कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रमोद सावंत यांनी केले. त्यांनी सांगितले की जत तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट हे कार्यकर्त्यांचे कुटुंब आहेत. कार्यकर्त्यांची ताकद हीच पक्षाची खरी ओळख आहे. पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी अशा पदग्रहण सोहळ्यांना फार मोठं महत्त्व आहे. संग्राम जगताप यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत केले. त्यांनी कार्यकर्त्यांच्या सहभागाचं कौतुक करून पक्ष संघटनेला गती देण्यासाठी सर्वांनी एकजुटीनं काम करण्याचं आवाहन केले. या कार्यक्रमाच्या मंचावर माजी आमदार माननीय श्री विलासराव जगताप, सांगली जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती तमनगौडा रवी पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य कुंडलिक दुधाळ, माजी पंचायत समिती उपसभापती विष्णू चव्हाण, माजी पंचायत समिती सदस्य बिळ्या सिद्ध बिराजदार, तसेच रमेश जगताप, बापू पाटील, निवृत्ती शिंदे, सुनील पोतदार, कामन्ना बंडगर, महादेव पाटील, अप्पा दुधाळ, मांतेश पाटील आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाला तालुक्यातील शेकडो प्रमुख उपस्थित होते. विशेष म्हणजे कार्यकर्त्यांनी शेकडो हजेरी लावली. नवीन सदस्यांनीही या सोहळ्यात पक्षप्रवेश करून आपला उत्साह व्यक्त केला. जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा पाटील यांनी पदग्रहण सोहळ्यात बोलताना सांगितले की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट हा जनतेच्या विश्वासाचा आणि कार्यकर्त्यांच्या मेहनतीचा पक्ष आहे. आपल्या जत तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी शेतकरी, कामगार, महिला आणि युवकांच्या प्रश्नावर काम करावे. आगामी काळात पक्ष संघटन वाढवणे, युवकांना राजकारणात संधी देणे आणि तालुक्याचा सर्वांगीण विकास हे आपलं प्राधान्य असेल. तसंच त्यांनी स्पष्ट केले की अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली पक्षानं राज्यात विकासाचं नवं पर्व सुरू केलं असून जत तालुक्यातही हा विकासाचा वेग वाढवण्यासाठी सर्व पदाधिकारी एकदिलानं प्रयत्न करतील. माजी आमदार विलासराव जगताप यांनी आपल्या भाषणात कार्यकर्त्यांना उद्देशून सांगितलं की अजितदादा पवार हे विकासाभिमुख नेते आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट ग्रामीण भागातील विकास कामं, शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणे आणि रोजगार निर्मिती यासाठी कटिबद्ध आहे.
जत तालुक्यातील प्रत्येक कार्यकर्त्यानं पक्षाचा झेंडा आणखी उंच नेण्यासाठी अहोरात्र मेहनत घ्यावी. कार्यक्रमाच्या शेवटी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. सर्वांनी पक्षाच्या ध्येयधोरणांवर विश्वास ठेवून संघटन मजबूत करण्याचा संकल्प व्यक्त केला. सभागृह कार्यकर्त्यांच्या जयघोषानं दुमदुमून गेले. या भव्य पदग्रहण सोहळ्यामध्ये जत तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमध्ये नवी ऊर्जा संचारली असून आगामी काळात पक्षाला नवीन बळ मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
विलासराव जगताप साहेब. मध्यंतरी आपल्या सगळ्यांनाच राजकीय परिस्थिती माहित आहे. आदरणीय जगताप साहेबांनी आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे राष्ट्रीय अध्यक्ष सुद्धा आहेत राष्ट्रवादी पक्षाचे, यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईचे पक्षप्रवेश केला. त्याच अनुषंगाने आज आपण हा पदग्रहण सोहळा आज इथं आपण साजरा करतो. आजच्या पदग्रहण सोहळ्यामध्ये काही जिल्हा कार्यकारिणीचे पदही आपण देतोय. तसेच जत तालुका फादर बॉडी कार्यकारिणी, जत तालुका युवक बॉडी, जत शहर फादर बॉडी, जत युवक बॉडी अशी एकूण पाच बॉड्या, तसेच महाराष्ट्र राज्य सहकार सेल, सामाजिक न्याय विभाग, उद्योग व व्यापार, किसान सेल, पदवीधर विभाग, लीगल सेल, सोशल मीडिया विभाग, व्हीजेएनटी सेल, सार्वजनिक ग्रंथालय आणि ज्येष्ठ नागरिक हे असे आपण दहा सेलचे पदवाटप आज इथं करतोय. एकूण मला दादा आवर्जून सांगायचं इथं जवळपास अडीचशेहून जास्त पद आज आपल्या हस्ते आपण इथं वाटप करतोय आणि आदरणीय जगताप साहेबांच्या उपस्थितीत आज आपण कार्यक्रम पार होतोय. त्या बॉडीमध्ये काही नवीन चेहऱ्यांना सुद्धा ओळख दिलेली आहे आणि जे साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, ज्यांनी चाळीस वर्ष गेले साहेबांना राजकारणात साथ दिले, अशा सुद्धा नेत्यांना कार्यकर्त्यांना साहेबांनी तिथं प्राधान्य दिलेलं आहे. मध्यंतरी आपण बघितले बरेच राजकीय वावड्या उठल्या होत्या की आदरणीय जगताप साहेबांचं राजकारण संपलं, साहेब राजकारण निवृत्त झाले. मला त्या सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे, वाघ जरी वयस्कर झाला तर तो शिकार करायला कधी विसरत नाही. शिकार करणं हे त्याच्या रक्तात असते. त्यामुळं मला आपल्या सगळ्यांना हा विश्वास द्यायचा आहे, आदरणीय जगताप साहेब तळागाळातल्या प्रत्येक कार्यकर्त्यासोबत पाठीशी कायम खंबीरपणे उभारले होते, उभारले आहेत आणि कायम उभारतील. हा विश्वास मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना द्यायचा आहे. तसेच येणाऱ्या जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगरपालिका असो, त्या सर्व इलेक्शन आपण ताकदीनं लढवूया आणि जे म्हणत होते राजकीय अस्तित्व धोक्यात आहे त्यांना दाखवून देऊ की नेमकं कुणाचं राजकीय अस्तित्व धोक्यात आहे.
या ठिकाणी आता मगाशी आपल्या संग्रामने प्रास्ताविकमध्ये सांगितले.
भाऊसाहेब.
आता संग्रामनी सांगितलं, काही लोक जगताप साहेबांच्या नेतृत्वावर काही लोकांनी इथं अनेक विषय वेगवेगळे बोलले, त्याबद्दल संग्रामने खुलासा केलेला आहे. चाळीस वर्ष या तालुक्यात प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक अनेक कार्यकर्ते चांगलं वाईट काही कार्यकर्ते राहिले, सोडून गेले, सगळंच त्यांनी बघितलेलं आहे. काही लोक आज जगताप साहेबांवर आमच्यावर बोलतात. कालच आणि जत तालुक्यामध्ये आता दहा महिने निवडणूक होऊन गेलेले आहे, कामं किती झाले किती नाही, कुणाचं नेतृत्व कसं आहे, सगळं आपण नव्याने आपण सगळं बघितलेलं आहे. या ठिकाणी पुनश्च एकदा आपण सर्वांनी राष्ट्रवादी पक्ष एकजूट करून येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका त्यामध्ये आपण ताकद दाखवून जास्तीत जास्त जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे आणि नगरपालिकेचे आपण राष्ट्रवादीचे निवडून आणायचे आहे. यामध्ये अजितदादा पवार साहेब असतील, निशिकांत दादा असतील, पूर्णपणे ताकदीनिशी कुठलंही पोलीस स्टेशन असू दे, महसूल असू दे, काही असू दे, कुठल्याही गोष्टीला कमी पडणार नाही. साहेब आहे, आम्ही आहे. काही लोकांना प्रश्नचिन्ह पडलंय, आमदारांच्या आमदार काही कुठेही किती उडी मारला तरी सुद्धा जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सक्षमपणे कुठल्याही कार्यकर्त्याला कसलाही अडचण येणार नाही अशी आम्ही काळजी घेणार आहे. आतापर्यंत तुम्ही बघताय जगताप साहेबांनी मागं पोलीस स्टेशनची मागणी केले होते, जत नगरपालिकेचे सुद्धा मागच्याच पिरियडमध्ये पाणी पुरवठा त्याची मागणी झालेला होता, प्राथमिक आरोग्य केंद्र जिल्ह्यात झाले, हे सगळ्या गोष्टीचा श्रेय करणे आणि उद्घाटन करणे आणि त्या ठिकाणी कुठलाही स्टाफ नाही, व्यवस्था नाही, काही नाही, अशा प्रकारे नेतृत्व चाललेलं आहे. त्यामध्ये आम्ही असो, जगताप साहेब असो, निशिकांत दादा असो, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना संपर्क करून जत तालुक्यात कुठं कुठं काय काय अडचणी आहेत त्या गोष्टींवर, सगळ्या गोष्टींवर आपण यामध्ये न्याय देण्याचा इथून पुढे काम करणार आहे. इथं बसलेले सर्वच कार्यकर्ते खूप ताकदीचे आहेत. जरी आपला विधानसभेत पराभव झाला असला सुद्धा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सगळे जे लोक सोडून गेलेले आहेत त्यांना सुद्धा आपण मेळात घेऊन येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेमध्ये आपण राष्ट्रवादीचा ताकद पुन्हा एकदा सिद्ध करूया एवढं सांगतो. आणि आज ज्यांना ज्यांना पदं मिळालेले त्यांनी काम करायचे, ज्यांना ज्यांना पदं मिळालेले नाही त्यांनी सुद्धा त्यांच्यासोबत कुठल्याही मनात काही न समजता आपण काम करायचं आहे. कारण पक्षाचं संघटन पद काही कमी असलं, कार्यकर्ते जरी जादा असले तरी आपण सर्वांनीच राष्ट्रवादीचे प्रत्येक सर्वांनीच संघटनमध्ये आपण एकजुटीनं काम करायचंय. कुठलाही नाराजगी न ठेवता आपण एकत्रित काम करूया. आता येणाऱ्या जिल्हा परिषद, नगरपालिकेमध्ये आपण ताकद दाखवूया एवढं सांगून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय निशिकांतदादा पाटील, तुम्हा आम्हा सर्वांचे नेते आदरणीय ह्या तालुक्याचे माजी आमदार विलासरावजी जगताप साहेब, त्याचबरोबर गेल्या विधानसभा निवडणूक आपण सर्वांच्या इच्छेनुसार निवडणूक लढवली ते तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके उमेदवार दमनगौडा रवी पाटील आणि या ठिकाणी उपस्थित असणारे जगताप साहेबांच्या वरती प्रेम करणारे तालुक्यातले सर्व मंडळी उपस्थित आहेत. त्यांचं प्रथम तालुक्याच्या वतीनं मी त्यांना त्यांचं प्रथम स्वागत करतो. त्याचबरोबर आता आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं या तालुक्यामध्ये पूर्वी आपण काम केलंयच राष्ट्रवादीचं, परंतु जिल्ह्यामध्ये काम करत असताना जगताप साहेबांचं नेतृत्व दाबून या ठिकाणी जगताप साहेबांना कुठेतरी दूर टाकणे आणि जगताप साहेबांचं न ऐकणे असे कार्यकर्त्यामध्ये फूट पाडून काही आपल्या जिल्ह्यातल्या मंडळीने हा हा कार्यक्रम केला होता. परंतु जगताप साहेब त्यातनं खचून न जाता की मध्यंतरी काळामध्ये जगताप साहेबांनी चर्चा केली, विचार केला, काही कार्यकर्त्याशी विचारविनिमय करून आपण आता काय करायचं, तर ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह घड्याळी मिळालं होतं तेव्हापासून जगताप साहेब आम्ही त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत होतो. परंतु जिल्ह्यातल्या नेत्यांनी आम्हाला कुठेतरी बाजूला सारण्याचा प्रयत्न केला, म्हणून आम्हाला कुठेतरी दुसरीकडे वाट पाहावी लागली. त्याचबरोबर आता या ठिकाणी निशिकांत दादांनी काम करण्याची संधी आम्हा सर्वांवरती देण्याची जबाबदारी दिल्या. निश्चितपणानं पुढल्या काळामध्ये आम्ही राष्ट्रवादीचेच आहात. निश्चितपणानं पुढल्या काळामध्ये आम्ही राष्ट्रवादीचा राष्ट्रवादी हा तालुका राष्ट्रवादीमय केल्याशिवाय सोडणार नाही. जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असेल, मार्केट कमिटी असेल, बँका असतील किंवा आणि लहान मोठ्या संस्था असतील, ग्रामपंचायतच्या माध्यमातून, सोसायटीच्या माध्यमातून ह्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी किंवा ह्या तालुक्यात राष्ट्रवादी पक्ष मजबूत करू. निश्चितपणानं येणारा आमदार, मी आज आपणाला ग्वाही देतो, जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली जर आपण राष्ट्रवादीच्या माध्यमातून ह्या तालुक्यामध्ये जर आम्हाला आपण तिकीट देण्याचा प्रयत्न केला, आपल्या युतीच्या माध्यमातून जर आम्हाला तिकीट दिलं राष्ट्रवादीचं येणाऱ्या विधानसभेला, तर निश्चितपणानं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आम्ही राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून दिल्याशिवाय कदापि स्वस्थ राहणार नाही, याचं अभिवचन या ठिकाणी देतो. काही मंडळी गर्जना करतात, गर्जना करून निघून जातात, परंतु आम्ही जगताप साहेबांच्या सोबत गेली चाळीस बेचाळीस वर्षे मी आणि साहेब, आमचे काही मित्र यातनं निघून गेले असतील, परंतु आम्ही मात्र या ठिकाणी अजून आज अखेरपर्यंत आयातीत काम करतोय आणि ते सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन करतोय.
विश्वासानं करतोय. म्हणूनच आज कार्यकर्त्यांना ठराविक या ठिकाणी बोलवलं होतं, त्या ठराविक कार्यकर्ते या ठिकाणी आले, त्यांचा पुनश्च एकदा आभार मानतो आणि या ठिकाणी मला बोलायला संधी प्राप्त करून दिली त्याबद्दल मी आपलं सर्वांचं मनपूर्वक आभार मानून जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
बंधू, आज एक महत्त्वाचा मेळावा पण छोटासा मेळावा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. थोडे दिवस झाले की राष्ट्रवादीचे पदाधिकारी निवडीचा कार्यक्रम होता. पदाधिकारी निवडीमध्ये थोडा वेळ झाला आणि प्रत्यक्षात सगळ्याशी संपर्क साधून आपण त्यांना पदाधिकारी निवडलेले. आणखी कुणाला जर प्रमुख कार्यकर्त्याला जर पदाधिकारी व्हायची इच्छा असेल, आम्ही त्यांचं तुम्ही नावं द्या, आम्ही तुम्हाला ह्या ठिकाणी सुद्धा पदाधिकारी निवडीचं पत्र देतो. पण नुसतं पद तुम्हाला मिळणार नाही, तुमची क्षमता पण पाहिजे तिथं. तो गावात एकटाच आहे आणि त्यानं पद मागितला, त्याला पद दिलं जाणार नाही. दोन चार गाव टोळकीची त्याची संघटना पाहिजे आणि त्याची ताकद पण पाहिजे. अशा लोकांना आपण आता सुद्धा हे पद वाटप झाल्यावर जे कोण राहिले असतील त्यांना पण आपण पद देऊ. काही पदाधिकारी आज काही कामानिमित्त आलेले नाही, काही लोक आलेले जे आले नाहीत त्या मुख्य माणसाकडे आम्ही त्याचं पत्र देऊ, ते पत्र त्यांनी त्या पदाधिकाऱ्यांना द्यावं अशी तुम्हाला विनंती करतो. महत्त्वाचं आता काय, येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका पहिल्यांदा आहेत, नंतर नगर परिषद आहे. ह्या निवडणुका आपल्याला ताकदीने लढवायच्या आहेत. आज एक बाजू गोपीचंद पडळकरचे आहे, त्याच्यानं आपलं किती संख्या आहे तुम्हाला माहिती आहे. आता आपण सगळे एकाच महायुतीमध्ये आहे, त्याच्यावर मी काय आता जास्त बोलत नाही. पण तो आमची इच्छा अशी आहे की जत तालुका राष्ट्रवादी पक्ष समविचारी लोकांना घेऊन आम्ही आज जत तालुक्याची निवडणूक लढवू इच्छितो. आता आमचं ज्याच्याशी जमत नाही, जो आमच्या नेत्यावर कायमची टीका करतोय त्या गोपीचंद पडळकर बरोबर आमची खातं जमणार नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आम्ही त्यांना सोडून आमची निवडणुकीची प्रक्रिया करू. ते गोपीचंद सुद्धा म्हणतात की आम्ही स्वतंत्रपणे लढू, त्यांचं स्वतंत्र होईल, आमचं पण स्वतंत्रपणे होईल. पोलीस लेवलला काय होईल ते होईल त्या ठिकाणी, परंतु आपली सध्याची भूमिका अशी आहे की आपला राष्ट्रवादी पक्ष म्हणून आपण आपल्या जिल्हा परिषदेच्या नऊ आणि पंचायत समितीच्या अठरा सीटा आपल्या ताकदीवर आपण लढवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण कोणाच्या मागे लागणार नाही. कोणी येत असतील समविचारी लोक, त्यांना काय करायचं आपण ठरवू सगळेजण बसून. काही लोक आज अनेक लोक आपल्या संग यायला इच्छुक आहेत, काही लोक वाट बघायला लागले, आरक्षण काय पडते बघूया आणि मग आपली हालचाल करूया. म्हणजे दोन्ही दगड घाट ठेवणारे काही माणसं आपल्या तालुक्यामध्ये. आणि आज सध्या जत तालुक्याचं वातावरण, राजकीय वातावरण सगळ्या पक्षामध्ये अस्थिर आहे.
कोण कुठं जाईल त्याचा पत्ता नाही, आरक्षण काय पडेल याचाही पत्ता नाही. आता बरेच लोक गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत, त्यांना वाटते की मला तिकीट फिक्सच आहे, पण मी सांगतो तुम्हाला आज कोणाचंही तिकीट फिक्स नाही आणि कोण फिक्स करू शकत नाही. ज्यावेळेला आरक्षण पडेल त्यावेळेला आपली खरी भूमिका चालू होईल आणि त्यावेळेला आपल्याला सगळ्यांना नव्यानं बांधणी करावी लागते. आज आरक्षण म्हणजे मला वाटतं ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात आरक्षण वगैरे पडेल. अजून गण आणि गट याचा अंतिम आराखडा फायनल व्हायचा आहे, तो ह्या महिन्यामध्ये फायनल होईल. फायनल झाल्यानंतर आरक्षण पडेल. आरक्षण झाल्यानंतर मग आम्ही गटवाईज दौरा करू. जिल्हा परिषद गटवाईज नऊ गट आहेत, रोज एक दोन गट घेऊ आणि त्या गटामध्ये चाचपणी करू, कोण कोण इच्छुक आहेत, काय त्याची ताकद आहे, त्याची आर्थिक परिस्थिती कसं आहे, त्याच्या लोकांमध्ये त्याच्याबद्दलची भावना कशी आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्याला राष्ट्रवादीमार्फत तिकीट देण्याचा आपण प्रयत्न करू. कोणतरी आलाय आणि लगेच त्याला तिकीट मिळेल असं तुम्ही अजिबात डोक्यात घेऊ नका. ज्याचा काय आहे आणि जो आमच्या पक्षात काम करायला तयार आहे त्यांना निश्चितपणे त्याचा विचार केला जाईल. परंतु आरक्षण पडल्यानंतर मग आता येतोय आणि त्याच्या आधी त्याच्या कुठल्या पक्षात असतोय त्याचा सुद्धा विचार केला जाणार नाही. ज्यांनी आमच्याबरोबर काम केलेलं आहे, अनेक वर्ष काम केले, पदं भोगली, ते जरी आपल्याकडे आले पदं मागितली त्यांना पदं मिळणार नाही, तेवढं लक्षात ठेवा. आले तर या येणाऱ्याचं स्वागत करू, परंतु त्यांना पदं दिली जाणार नाही. त्यांचा अनुभव एवढा वाईट आहे ना आपल्याकडं, त्यामुळे त्यांनी पदाची अपेक्षा न करता जर आपल्यावर आले तर त्यांचं आम्ही स्वागत करू शकतोय. परंतु पदासाठी जर येणार असतील, काँग्रेसमध्ये तिकीट मिळालं ना आमच्याकडे यायचं, भाजपमध्ये तिकीट मिळालं ना आमच्याकडे यायचं आणि पुन्हा साधून यायचं आणि विंचवाच्या नाण्यासारखं पुन्हा ढसायचं, हा उद्योग याच्या पुढच्या काळामध्ये चालणार नाही. जे लोक प्रामाणिक आहेत त्यांचा निश्चितपणे विचार केला जाईल. जे नव्याने आहेत पण ताकदीची माणसं आहेत त्यांचा पण निश्चितपणे विचार जाहीर केला जाईल. जे नवे जुने आहेत परंतु ज्यांनी गद्दारी केली त्यांचा विचार केला जाणार नाही. कारण यांनी फसवलं झालंय ना आमच्याकडं, कारण आमच्याकडे होते पदे घेतले फसवले, तीच माणसं काय विक्रम सावंतकडे गेले तिथेही फसवले. आता राहता राहिले बहुतेक त्यांनी किती लोकांना तिकीट दिले हे काय आज आपण सांगू शकत नाही. परंतु ही जी गर्दी झाली असते त्या गर्दीमध्ये बरेच लोक आपल्याकडे यायचा प्रयत्न करतील, पण गर्दीमधल्या माणसाला आम्ही घेणार नाही. त्याचा हिस्ट्री बघू, त्याचा इतिहास बघू, जर चांगला इतिहास असेल त्याचा निश्चितपणे त्याचा विचार केला जाईल. ज्याचा इतिहास काळा आहे, ज्याचा इतिहास वाईट आहे त्याचा निश्चितपणे विचार केला जाणार नाही, हे मात्र आपण लक्षात ठेवा. वाटतं आपल्याला सक्षम आहे, त्याची नुसती सक्षमता आपल्याला उपयोगाची नाही. तो आल्यानंतर त्याची गॅरंटी कोणी येऊ शकत नाही अशा नो गॅरंटी माणसाला आपण पक्षामध्ये येऊन त्याला मोठेपणा देण्याचं काही कारण नाही. आपला गरीब कार्यकर्ता असेल, गेली चाळीस बेचाळीस वर्ष जो आपल्या संघ आहे, प्रामाणिकपणा आहे, त्याचा निश्चितपणे पहिल्यांदा विचार केला जाईल आणि जे पक्षात बाहेरचे लोक आत येतील त्याचा दुसऱ्यांदा विचार केला जाईल, हे पण लक्षात ठेवा. पण विचार करताना मी सांगितलंय, ज्यांनी ज्यांनी फसवलं त्याचा मात्र विचार केला जाणार नाही, हे मात्र आपण निश्चित ठेवा. त्यामुळे आता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये ज्यावेळेला आरक्षण पडेल त्यावेळेला आम्ही जिल्हा परिषद गटवाईज मिटिंग घेऊ आणि परत एकदा तिथं सगळ्याचे विचार विनिमय करू. आणि आता जे पदाधिकारी आपण केले बरं का, जे हजर असतील त्यांनी त्यांच्या गावापुरतं मर्यादित न राहता त्यांच्या आसपासच्या चार पाच गावामध्ये पक्षवाढीचा प्रयत्न केला पाहिजे. काही लोक नाराज असतील त्यांना जवळ घेतलं पाहिजे, त्यांना पक्षामध्ये आणण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि पक्ष वाढवायचं काम आता जे पदाधिकारी आम्ही त्यांना पत्र देणार आहेत दादाच्या हस्ते, त्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या शेजारी गावामध्ये जे जे सहसंतुष्ट माणसं असतील, जे आपल्याशी प्रामाणिक राहतील अशा लोकांचा सर्वे करावा आणि त्याही लोकांना आपण पक्षात घेऊन त्यांना मोठ्या आदरानं वागवण्याचं काम आपला राष्ट्रवादी पक्ष करेल. अजितदादाच्या पवारमध्ये आम्ही काय केलो हे तुम्हाला सांगतो बरं का. अजितदादा पवार म्हणजे शरद पवार पासूनचा एक त्यांचा गट आहे. पवार साहेब आता वयस्कर झाले पण विचारानं चांगले. आता त्या पवार घराण्यामध्ये शाहू फुले आंबेडकरचा विचार ते मानतात. ते असं नाही का बीजेपीमध्ये गेले म्हणून बीजेपीचा विचार मानतो असं अजितदादा कधीही म्हणणार नाही, लक्षात ठेवा. अजितदादा बऱ्याच ठिकाणी काय बोलते, मी शाहू फुले आंबेडकरचा विचार करणारा माणूस आहे आणि त्या विचाराला भुलून आणि आम्ही सुद्धा शाहू फुले आंबेडकरच्या विचाराची माणसं आहे. आणि आज काय चाललंय, घटनाच बदलायचं चाललंय, घटनेवर अतिक्रमण चालू आहे, गावगाव जातीवादी दंगली चालू आहेत, जाती जातीमध्ये भांडण चालू आहेत. ह्या सगळ्या गोष्टी ह्या मोदीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात झालेले हे तुम्हाला आणि आम्हाला माहिती आहे. काही कुठल्याही गोष्टी खोट्या टीव्हीवर बातमी जर बघितल्या, सगळा मीडिया मोदीने खरेदी केल्यासारखं लक्षात ठेवा. आणि त्यामुळे जी जी बातमी तुम्ही ऐकताय त्या मोदीच्या बाजूलाच ऐकली जाते. मोदीच्या विरोधात ज्या बातम्या असतात त्या तुम्ही युट्यूब वगैरे इतर ठिकाणी बघा, प्रचंड असा असंतोष आपल्या देशामध्ये आहे. त्याचा कधीतरी स्फोट होणारच आहे, तो स्फोट आज ना उद्या होणार आहे. त्यामुळं आपण आपले विचार आहे ना, शाहू फुले आंबेडकरचे विचार आपण आत्मसात करणं आणि त्या दृष्टीनं आपण आपला पक्ष वाढीस लावणं गरजेचं आहे. सर्व धर्म समभाव या दृष्टीनं आपली वाटचाल चालली पाहिजे. आपल्या संतांनी सांगितलेलं आहे, सगळ्या समाजामध्ये भेदभाव करू नका. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगळ असं आपल्याला संत तुकाराम महाराजांनी सांगितलंय. सगळा समाज एकसंघ करण्याचं काम, जाती जातीमध्ये तेढ निर्माण झालेले ते तेढ नष्ट करण्याचं काम आणि समाजाला विज्ञानवादी बनवण्याचं काम आपल्याला भविष्यकाळामध्ये करायचं आहे. आणि म्हणून आम्ही अजितदादासारखा एक खमक्या माणूस आहे, होत असेल तर होय म्हणतोय, नसेल तर नाही म्हणतोय. त्यांच्या आमच्या स्वभावामध्ये थोडा फरक नाही, बरोबर चालतंय आमचं ते तर. त्यामुळे आपण सुद्धा जे आहे आम्ही सुद्धा जे होतंय ते सांगतोय, जे होत नाही ते होत नाही सांगून लोकांना दिशाभूल करत बसत नाही. त्यामुळं स्वभावामध्ये सुद्धा अजितदादाच्या आमच्या थोडंफार जुळता असल्यामुळं आम्ही अजितदादा गटामध्ये प्रवेश केलेला आहे. आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलेले तिथं फक्त पदाधिकाऱ्यांना बोलून झालं आहे. आणि ज्यावेळेला जिल्हा परिषदेवर आमच्या मिटिंगा होतील त्यावेळेला मात्र मोठ्या प्रमाणामध्ये आपण मिटिंग घेऊ, सगळ्याचे म्हणणं ऐकून घेऊ आणि जो योग्य वाटेल उमेदवार जो निवडून येण्याची क्षमता आहे, मग निवडून यायला काय लागतंय तुम्हाला माहित आहे, ज्याची पात्रता निवडून येण्याची आहे सगळ्या दृष्टीनं त्या माणसाला निश्चितपणे तिकीट देण्याचा आपण प्रयत्न करू. आपण आता जे पदाधिकारी पत्र मिळतील त्या सर्वांनी प्रत्येक गावात जाऊन, भागात जाऊन आपला पक्ष वाढवा अशा प्रकारची विनंती करतो. आणि ज्यांना आपण आता जागा शासनाने ते देणार आहे तुम्हाला निवडीचे पत्र, ते पत्र घ्या. जो कोण आला नसेल त्याचे पत्र तुम्ही शेजारचे लिहा, ते पत्र त्यांना द्या आणि त्या सगळ्यांनी मिळून आपण अजितदादा गट हा चांगला प्रामुख्याने वाढवूया. आणि जत तालुक्यामध्ये आपला एक स्वतंत्र असा एक गट आणि ज्याच्यात ताकद असेल असा गट आपण निर्माण करूया अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा.